नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. हा फेब्रुवारी महिना असणाऱ्या अत्यंत महत्त्वाचा, कारण या महिन्यामध्ये मंगळ ग्रहाचं होणार आहे राशी परिवर्तन, धनु राशीमधून शनीच्या मकर राशीमध्ये. मंगळ ग्रह हा ग्रहांचा सेनापती समजला जातो ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार. त्यामुळे मंगळ ग्रहाचं हे राशी परिवर्तन राशीचक्रातल्या बारा राशींसाठी निश्चितच काही परिणाम, मग ते कदाचित शुभ किंवा अशुभ सुद्धा असतील, देणार आहे. आणि हे राशी परिवर्तन जवळजवळ चाळीस दिवसांसाठी, सव्वा महिन्यासाठी असणार आहे, म्हणजेच बऱ्याच मोठ्या काळासाठी हे परिवर्तन होत आहे. तसेच मंगळ ग्रह शनीच्या मकर राशीमध्ये येतो आहे या चाळीस दिवसांसाठी. मकर राशीमधून हे गोचर भ्रमण मंगळासाठी ठरतं अत्यंत महत्त्वाचं, कारण मकर ही मंगळ ग्रहासाठी सर्वोच्च राशी म्हणजेच उच्च राशी समजली जाते. म्हणजेच ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार या मकर राशीमध्ये मंगळ ग्रह त्याचे अत्यंत शुभ आणि अनुकूल असे उच्चीचे परिणाम देत असतो. असा हा मंगळ ग्रह धनुराशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे पाच फेब्रुवारी नंतर, आणि याच मकर राशीमध्ये असणार आहे तो बा पंधरा मार्च पर्यंत. वृश्चिक आणि मेष या राशींचा स्वामीग्रह मंगळ असून मकर राशीमध्ये हा मंगळ ग्रह उच्चीचं फळ देतो. तर मेष ही मंगळ ग्रहाची मूळ त्रिकोण राशी असल्यामुळे मेष राशीमध्ये सुद्धा मंगळ ग्रहाचे अत्यंत शुभ फळं मिळताना दिसतात. मात्र कर्क राशीमध्ये मंगळ ग्रहाचं फळ हे नीच गुणधर्म दाखवतं, म्हणजेच अशुभ फळं निर्माण करताना दिसतं. वास्तुशास्त्रानुसार या मंगळ ग्रहाची दिशा दक्षिण दिशा आहे. तर अग्नी, वाहन, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, तंत्रज्ञान, इंजिनिअरिंग या क्षेत्रावर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. त्याचप्रमाणे मानवी स्वभावातलं धाडस, नेतृत्व, पुढाकार, लीडरशिप, प्राधान्य, उष्णता, पित्त, रक्त यावर सुद्धा मंगळ ग्रहाचा अंमल असल्यामुळे ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये मंगळ ग्रह शुभ स्थितीमध्ये आहे त्यांच्यामध्ये, त्या जातकांमध्ये हे सर्व गुणधर्म सकारात्मक भूमिकेमध्ये असतात. तर ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ ग्रह अशुभ असतो त्यांच्यामध्ये भित्रेपणा, धाडसाचा अभाव, रक्तन्यूनता, रोगप्रतिकारक शक्तीचा अभाव असे अशुभ आणि वाईट गुणधर्म आढळतात. चला तर मग मंडळी जाणून घेऊया या मंगळ ग्रहाचा मकर राशीमधून होणारा जो गोचर भ्रमणाचा कालखंड आहे जवळजवळ सव्वा महिन्याकरता, हा राशीचक्रातल्या बारा राशींसाठी अगदी मेष ते मीन राशीसाठी कसा असणार आहे आणि कोणते करायचे आहेत साधे सोपे उपाय या काळात त्याचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी आणि अशुभ परिणाम कमी करण्यासाठी. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. परंतु ती गोष्ट विसरू नका की आपल्या मूळ कुंडलीनुसार ग्रहांचं फळ मिळतं, त्यामुळे मूळ कुंडलीतली ग्रह परिस्थिती तपासा.
म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच केलं जात असल्यामुळे देशाच्या कान्या कोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. म्हणजे हा विषय जो आहे थोडा मोठा असल्यामुळे आपण दोन भागामध्ये माहिती घेणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या सहा राशींची, पहिल्या सहा राशींची माहिती घेणार आहोत आणि लगेच दुसरा भाग आम्ही प्रकाशित करणार दुसऱ्या दिवशी, त्याच्यामध्ये उरलेल्या सहा राशी म्हणजे तूळ ते मीन राशींची माहिती घेणार आहोत. तेव्हा दुसरा भाग सुद्धा अवश्य पहा उरलेल्या राशींसाठी. पहिलं सुरुवात करूया मेष राशीपासून. तर मेष राशीसाठी काय बरं परिणाम मिळतील? तर मंगळ ग्रह हा आपल्याच मेष राशीचा स्वामीग्रह असून आपल्याच राशीचा अष्टम स्थानाचा सुद्धा मंगळ ग्रह कारक ग्रह आहे, म्हणजे अष्टमेश आहे. आणि मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण कुंडलीच्या दहाव्या म्हणजे कर्मस्थानातून होणार आहे, त्यामुळे रुचक नावाचा शुभ असा महापुरुष राजयोग तयार होतो, कारण कर्मस्थान म्हणजे केंद्रस्थान, ज्याचा अतिशय शुभ असा परिणाम आपल्याला आपल्या राशीच्या मंडळींना मिळताना दिसेल. विशेष करून जे काही कार्य आपण हाती घ्याल त्यामध्ये आपल्याकडून चांगला वेग आणि ऊर्जेचा वापर होऊन कामातली बऱ्यापैकी यश पदरात पडायला मंगळ मदत करेल. आपल्या कामाच्या माध्यमातून आपला कामाच्या ठिकाणी चांगला दबदबा सुद्धा निर्माण होताना दिसेल. बऱ्याच काळापासून ज्या कोणत्या संधीची आपण वाट पाहत होता ती संधी या काळामध्ये आपल्याकडे चालून येताना दिसेल. आपलं लक्ष मात्र पाहिजे. ज्यांच्यासमोर आपलं वजन कमी होतं, त्यांच्यासमोर आपल्या कर्तृत्वाचा प्रभाव चांगला उमटल्यामुळे आपला आत्मविश्वास अजून वाढताना दिसेल. आपल्या राशीची जी काही मंडळी पोलीस, संरक्षण विभाग, इंजिनिअरिंग, बांधकाम, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, तंत्रज्ञान, जमीन जुमला किंवा अग्निशी संबंधित कार्यरत आहेत, अशा क्षेत्रात कार्य करणाऱ्यांना विशेष लाभ मंगळाच्या गोचर भ्रमणाच्या स्थितीमुळे व्यवसायात तसेच नोकरीच्या ठिकाणी निर्माण होताना दिसेल. तसेच कामाच्या ठिकाणी मानसन्मान मिळण्यासाठी, योग्य असे प्रमोशन मिळण्यासाठी, मनासारख्या ठिकाणी आपली बदली मिळण्यासाठी, आर्थिक लाभ होण्यासाठी हा शुभयोग तयार झालेला आहे. मंगळ ग्रह आपल्या राशीचा अष्टमेश ग्रह असल्यामुळे कामानिमित्ताने देश परदेशातील प्रवास सुद्धा घडवेल आणि हे प्रवास आपल्या कार्यातील यशप्राप्तीसाठी अनुकूल राहतील, शुभ राहतील. मंगळ ग्रहाचा हा शुभ परिणाम वाढीव प्रमाणामध्ये मिळण्यासाठी या काळामध्ये मंगळवारच्या दिवशी अवश्य मारुतीचं दर्शन घेऊन मंदिरामध्ये कुंकू अर्पण करावं. हो, मारुतीच्या मंदिरात कुंकू मंगळवारी अर्पण करावं. दुसरी राशी आहे ती म्हणजे वृषभ. वृषभ राशीसाठी मंगळ ग्रह द्वादश आणि सप्तम भावाचा अधिपती ग्रह आणि मंगळ ग्रहाचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीच्या भाग्यस्थानातून होणार आहे, नवव्या घरातून. मंगळाचं हे उच्च राशीमधून होणारं गोचर भ्रमण आपल्या खर्चाला कमी करायला मदत करेल. तसेच काही कामानिमित्ताने आपण घेतलेले लोन फेडताना काही अडचणी जर सुरू असतील तर त्यामध्ये काहीतरी मार्ग निघायला, सुवर्णमध्य साधायला ही वेळ आपल्याला साथ मिळवून देईल.
आपल्याला आपल्या कामाच्या संदर्भात काही निर्णय घ्यायला अडचणी येत होत्या याच्या आधी, त्यामध्ये आपण आपल्या अनुभवाच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर, मेहनतीच्या जोरावर योग्य असा निर्णय या काळात अत्यंत निर्धारपूर्वक घेऊ शकाल. आपली निर्णय क्षमता चांगली वाढलेली सुद्धा दिसेल. तसेच आपल्या वाटेत येणारे आपले हितशत्रू, गुप्त शत्रू सुद्धा आपल्या मार्गातून दूर होताना दिसतील. उलट काही जण तर आपल्याशी जवळीक सुद्धा साधतील. कुंडलीमधलं सातवं आणि बारावा घराचा संबंध मंगळ ग्रहाशी येत असल्यामुळे ज्यांची कामं इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट क्षेत्रातली आहेत त्यांना व्यापार उद्योग वाढीची संधीसुद्धा चालून येताना दिसेल. तर जमीन जुमला आणि मशिनरी संबंधित क्षेत्रातील आपल्याला व्यवसाय वाढीला अधिक चालना मिळून आर्थिक लाभ त्यातून वाढतील. कोणत्याही निमित्ताने मनाला आलेली मरगळ दूर करायला हा भाग्यस्थानातला मंगळ ग्रह आपल्याला साथ देईल. तसेच ज्यांना रक्तसंबंधात काही आरोग्याच्या तक्रारी सुरू होत्या त्या योग्य औषध उपचाराने कमी होताना दिसतील, त्यामुळे पथ्यपाणी सांभाळा. या काळामध्ये भूमी, भवन, वाहन यांच्या नवीन खरेदीचे योग बनत आहेत, त्यामुळे तसे काही नियोजन आधीपासून केलं असेल तर अवश्य आपला हा निर्णय सहज व यशस्वीपणे पूर्णत्वाला आपण घेऊन जाल. या काळात अचानकपणे एखाद्या धार्मिक स्थळाला सुद्धा भेट देण्याचा योग या काळात दिसतो आहे. मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या वृषभ राशीच्या मंगळ मंडळींनी मंगळवारच्या आणि शुक्रवारच्या दिवशी तर अष्टमी आणि पौर्णिमेच्या तिथीला दुर्गा स्तोत्राचा पाठ अवश्य करा, अगदी कोणत्याही वेळेत. तिसरी राशी म्हणजे मिथुन. या मिथुन राशीसाठी मंगळ ग्रह लाभेश आणि षष्ठेश ग्रह असून मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण राशीच्या आठव्या स्थानातून होत आहे, अष्टम भाव. याचा सर्वात महत्त्वाचा लाभ म्हणजे आपल्या गुप्त शत्रूंच्या कारवाईला आळा घालण्याचं काम हा मंगळ ग्रह करताना दिसेल. त्यामुळे साहजिकच आपल्या कामातल्या अडचणी दूर होऊन आपल्या कामाचा वेग वाढेल आणि मनासारखं यश मिळायला मदत होईल. शिवाय मंगळ ग्रह आपल्या लाभस्थानाचा स्वामी असल्यामुळे जुन्या जमिनीच्या खरेदी विक्री प्रकरणातून बक्कळ आर्थिक लाभ सुद्धा मिळवून द्यायला मदत करेल. तसेच जी मंडळी मॅन्युफॅक्चरिंग निर्मिती क्षेत्रामध्ये आहेत, अगदी कोणत्याही गोष्टीचं त्यांच्यासाठी हा कालखंड लाभाचा राहील नवीन ऑर्डर मिळवण्यासाठी. तांब हा जो धातू आहे याच्या कामात जी मंडळी खरेदी विक्री किंवा निर्मिती क्षेत्रात काम करतायत त्यांना विशेष लाभ मिळेल. तर इलेक्ट्रिसिटी आणि पॉवर अशा क्षेत्रात नवीन कामं मिळून आर्थिक विकास साधायला मदत होईल. काही अडलेले जमिनीचे आर्थिक व्यवहार याच्या मागे अडलेले असतील ते मार्गी लागायला मदत होईल. तर वडिलोपार्जित जमिनीचे वाद मिटून योग्य असा जमिनीचा लाभ पदरात पडेल. विशेष करून आईच्या कुटुंबाकडून म्हणजेच मातुल घराण्याकडून आर्थिक लाभ मिळतील. तसेच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये अचानक धनलाभाचे योग आहेत त्यांना हे अचानकपणे होणारे लाभ मंगळ ग्रहामुळे यावेळेला पदरात पडताना दिसतील. तसेच जुन्या काही गुंतवणुकीचे लाभसुद्धा मोठ्या प्रमाणात मिळताना दिसत आहेत. त्यामुळे अवश्य आपल्या जुन्या गुंतवणुकीवर एकदा लक्ष द्या आणि जर फायदा चांगला होत असेल तर तो फायदा बुक करा, म्हणजेच लाभ पदरात पाडून घ्या.
आरोग्याच्या संदर्भात एखादी शस्त्रक्रिया शरीरावर डॉक्टरांनी सुचवली असता अवश्य सेकंड ओपिनियन घ्यायला मात्र विसरू नका. तसेच या काळामध्ये वाहन चालवताना थोडी जास्त काळजी घ्या. विद्युत उपकरणे सुद्धा सांभाळून हाताळा. भावंडांच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे या काळामध्ये. मंगळाचा शुभ परिणाम वाढवण्यासाठी आणि काही अशुभ परिणाम दिसत आहेत ते कमी करण्यासाठी आपल्या कुलदेवतेच्या स्थानामध्ये लाल वस्त्र अवश्य अर्पण करा. तसेच संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे पाठ रोज या काळात कमीत कमी तीन वेळा आणि वेळ असेल ना मंडळी तर अकरा वेळा करा. चौथा विषय आपण घेऊया तो म्हणजे कर्क राशीचा. कर्क राशीचा विचार करता मंगळ ग्रह आपल्या राशीचा पंचमेश आणि दशमेश म्हणजेच आपल्या राशीचा मंगळ ग्रह हा योगकारक ग्रह आहे. कारण एकाच वेळी मंगळ ग्रह हा आपल्या राशीसाठी केंद्र आणि त्रिकोण स्थानाचा स्वामी ग्रह आणि अशा मंगळ ग्रहाचं भ्रमण सातव्या घरातून होणार आहे, म्हणजेच केंद्रस्थानातून हे गोचर भ्रमण होणार आहे. त्यामुळे रुचक नावाचा शुभ असा महापुरुष राजयोग तयार होतो आहे. अर्थात त्यामुळे आपल्याला मंगळ ग्रहाचे हे शुभ भ्रमण निश्चितच अतिशय लाभ मिळवून देणारं राहणार आहे. आपण करत असलेल्या सध्याच्या कामात विशेष करून जी मंडळी नोकरी करतायत त्यांना हा कालखंड लाभाचा राहील. प्रमोशन आणि आर्थिक लाभाच्या दृष्टीने तसेच जी मंडळी नव्याने नोकरीच्या शोधात आहेत त्यांना सुद्धा चांगल्या नोकरीच्या संधी या काळात समोर येताना दिसतील. तर मंगळ ग्रह हा पंचमेश ग्रह असल्यामुळे विद्यार्थी वर्गाला याचा चांगला लाभ होताना दिसेल विद्याभ्यासातील यशप्राप्तीसाठी. विशेष करून जे विद्यार्थी इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, संरक्षण विभाग, पोलीस दल, ऑटोमोबाईल, बांधकाम, पॉवर अशा क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी शिक्षण किंवा एखादा कोर्स करतायत त्यांना त्याचा विशेष लाभ मिळताना दिसेल. तसेच जी मंडळी क्रीडा क्षेत्रामध्ये आहेत त्यांना काही नवीन लाभाच्या संधीसुद्धा या काळात मिळतील. हा काळ आपल्यासाठी प्रसिद्धी मिळवून द्यायला सुद्धा मदतगार ठरणार आहे. कुटुंबातील काही मंगल कार्य आपल्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पूर्ण होताना दिसतील. मात्र आपला जोडीदाराबरोबर मात्र थोडंसं जुळवून घ्यावं लागणार आहे. तसेच रागावर नियंत्रण ठेवावं लागणार आहे. काही ठिकाणी शांत राहूनच चालेल. तसेच ब्लड प्रेशर, रक्तदोष, पित्तविकार, भाजणं, कापणं यावरती सुद्धा विशेष काळजी या काळात घ्यावीच लागणार आहे. या काळामध्ये मंगळ ग्रहाचे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी मंगळ ग्रहाचा जो मंत्र आहे तो म्हणजे ओम भौमाय नमः. या मंत्राचा जप रोज एक माळ, तोही रुद्राक्षाच्या माळेवर केल्यास उत्तम राहील. तसेच तांब्याचे कड उजव्या हातात धारण करता आलं तर अवश्य पहा. पाचवं म्हणजे सिंह राशी. सिंह राशीसाठी मंगळ ग्रह हा भाग्येश आणि सुखेश आहे. म्हणजेच आपल्यासाठी सुद्धा कर्क राशीप्रमाणे मंगळ ग्रह हा योगकारक ग्रह आहे. कारण भाग्येश म्हणजे त्रिकोण स्थानाचा स्वामी आणि सुखेश म्हणजे केंद्रस्थानाचा स्वामी ग्रह आहे. आणि याचं गोचर भ्रमण कुंडलीच्या सहाव्या घरातून म्हणजे रोगस्थानातून होणार आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भात अत्यंत सांभाळून राहावं लागणार आहे या संपूर्ण कालखंडात. विशेष करून रक्तविकार, ब्लड प्रेशर, रक्तन्यूनता, पित्तविकार, रक्तदोष, हृदयविकार अशा विषयामध्ये जास्त काळजी घेणं जरुरीचं राहील.
तसेच हा मंगळ ग्रह योग आपल्याला काही बाबतीमध्ये थोडा खर्चसुद्धा वाढवणारा राहणार आहे. त्यामुळे या काळामध्ये आपल्या आर्थिक धोरणाचं नियोजन मात्र व्यवस्थित आखावं लागेल. या काळामध्ये कारण नसताना कर्ज काढू नका. तसेच काही जुनं कर्ज अंगावर असेल तर त्याची परतफेड करण्याची जी जबाबदारी आहे ती योग्य नियोजन करून पाळावी लागेल, नाहीतर काही आर्थिक त्रास वाढून मानसिक त्रास मात्र वाढेल. निद्रानाश वाढून या काळात पित्तविकार बळावू शकतो, तेव्हा सांभाळा, पथ्यपाणी व्यवस्थित करा. मात्र आपण व्यवस्थित नियोजन करून मार्गक्रमणा करत असाल तर भाग्याची साथ आपल्याला मिळताना दिसेल. घर बांधण्यासाठी, जमिनीची खरेदी करण्यासाठी हा काळ उत्तम राहील. अशा जमिनीच्या शोधामध्ये असल्यास मनासारखी घर बांधण्यासाठी जमीनसुद्धा मिळेल. मंगळ ग्रहाचा अशुभ परिणाम कमी करण्यासाठी आपल्या राशीच्या मंडळीने रोज हनुमान चालिसाचं पठण करणं उत्तम राहील, तेही उत्तर दिशेकडे तोंड करून आणि लाल वस्त्रावर बसून. सहावी राशी म्हणजे कन्या. या कन्या राशीसाठी मंगळ ग्रह अष्टमेश आणि पराक्रमेश ग्रह असून मंगळ ग्रह उच्च राशीमधून कुंडलीच्या पाचव्या स्थानातून मकर राशीमधून गोचर भ्रमण करतोय, ज्यामुळे काम करण्याच्या आपल्या पद्धतीमध्ये अत्यंत सकारात्मक बदल होताना या काळात दिसतील. कामासाठी लागणारं धाडस आणि आत्मविश्वास बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये वाढून काही महत्त्वाच्या आणि कठीण वाटणाऱ्या कामांना सुद्धा आपण सहज पूर्ण करण्याचं आणि ते स्वीकारण्याचं धाडस सुद्धा या काळात दाखवाल. तसे प्रसंग निर्माण होतील. या कामात आपल्याला आपल्या भावंडांची साथ सुद्धा उत्तम मिळेल. मंगळ ग्रह आपल्या राशीचा अष्टमेश ग्रह असल्यामुळे सासूरवाडीच्या लोकांकडून मानसन्मान व आपल्या कामाला योग्य अशी साथ सहकार्य मिळायला मदत मिळेल. मंगळ पंचम स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे विद्यार्थी वर्गाला विद्याभ्यासातील यशप्राप्तीसाठी अनुकूल राहील. विशेष करून इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, ऑटोमोबाईल, मेडिकल अशा क्षेत्रात शिक्षण घेण्याच्या आपल्या राशीच्या विद्यार्थ्यांना हा विशेष लाभ मिळवून देताना दिसतो आहे. तर कन्या राशीच्या आपल्या पालकांसाठी आपल्या मुलांच्या प्रगतीचा जो चढता आलेख आहे तो मात्र आनंद देऊन आणि सुख समाधान देऊन जाईल. नवनवीन ठिकाणी प्रवासाचे योग या काळामध्ये आपल्या उत्साहात आणि आनंदात सुद्धा भर टाकतील. हा कालखंड आपल्या कार्याच्या निमित्ताने आपला गुणगौरव वाढवणारा निश्चित राहील. काही मानसन्मान सुद्धा या काळात आपल्याला मिळताना दिसतील. मात्र या काळात वाहन चालवताना काळजी घ्यायची आहे. तसेच जनावरांपासून थोडं सांभाळा. एखाद्या नवीन जागेमध्ये वावरताना माहिती घेऊनच व्यवहार करा. नवीन जागेत गुंतवणूक करण्यासाठी हा काळ लाभाचा राहतोय. तसेच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये अचानक धनलाभाचा योग आहे त्यांना धनलाभ होण्यासाठी हा मंगळ ग्रह सुद्धा सहाय्य करतोय. मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपण मंडळीने मंगळवारी गाईला गुळाचा घास दिला उत्तम. ओम हनुमंताय नमः या मंत्राचा जप या महिन्यात रोज संध्याकाळी म्हणजे या काळात तोही रुद्राक्षाच्या माळेवर केल्यास उत्तम परिणाम देतील. पण मंडळी, ही होती मंगळ ग्रहाची पहिल्या सहा राशींसाठी असलेली माहिती. उरलेल्या सहा राशींची जी माहिती आहे ती आपण दुसऱ्या भागामध्ये घेणार आहोत. हा भाग लगेचच या भागानंतर दुसऱ्या दिवशी प्रकाशित केला जाईल तूळ ते मीन राशीसाठी.
मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे आपण मागवू शकता भारतात कुठेही nine eight nine two one five six one six three या आमच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा. त्याच पद्धतीने मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष आणि सिद्धी गणेश यंत्र, तसेच ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र याची सुद्धा माहिती घेऊन आपण व्हाट्सअप करून ती माहिती घ्या आणि आपल्याला हवं असलं तर अवश्य भारतात कुठे असाल हे मागवू शकता. घरपोच मिळवण्याची मिळवून देण्याची व्यवस्था आपल्याकडून केली जाते. तर मंडळी, हा होता मंगळ ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा ह्या चाळीस दिवसाचा कालखंड आपल्या सहा राशींसाठी कसा राहतोय. पुढच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत, निश्चितच दुसऱ्या दिवशी लगेचच प्रकाशित करतो आहोत, ते म्हणजे तूळ राशीपासून, म्हणजे सातवी आठवी तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन राशीसाठी मंगळाचं राशी परिवर्तन काय सांगतंय. तर पुढचा भाग सुद्धा पाहायला विसरू नका. हा भाग कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बाकी आपण दर महिन्याचं राशी भविष्य पाहत आहातच, अवश्य पहा. शिवाय काही महत्त्वाचे व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, वार्षिक राशीफळाची, तसेच एक ते नऊ मुलांक असणाऱ्यांसाठी हे वर्ष कसं राहणार आहे हे सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका. काळावे लोभ असावा. धन्यवाद.